कसं आहे ना, नोकरी चांगली का व्यवसाय चांगला? कोण म्हणतं नोकरी चांगली, कोणी म्हणतं व्यवसाय केलेला चांगला. पण माझ्या मते ना, नोकरीपेक्षा व्यवसाय म्हणजे 24 तासचा नोकरी. कारण व्यवसाय नोकरीवाला आहे ना, 8 तास नोकरी करून आरामात घरी येऊन बसू शकतो. तसा व्यवसायवाला नाही. आणि व्यवसायवाल्याच्या मागं त्यांचं घर कुटुंब अख्खं सगळं राबतं आहे आणि त्यातून सगळ्यांना राबूनसुद्धा तेवढी प्रॉफिट निघत नाही. त्या मानाने नोकरीवाले सुखी आहेत, कारण 8 तास नोकरी करून ते आपल्या घरी आले का लेकराबाळांमध्ये आरामात रमून जातात. तसं व्यवसाय म्हणजे 24 तास नोकरी, 24 तास त्या शेडमध्ये काम करायचं किंवा शेतीमध्ये 24 तास राबावंच लागतं आणि लक्षच ठेवावं लागतं. ती सगळी जबाबदारी आपल्यावरच असते, त्याच्यामुळं सगळंच लक्ष ठेवून करावं लागतं आहे. आणि आज आमच्याकडं पिल्ले येणार आहेत आज किंवा उद्या. शेड्यूल तर निघाले, पण अजून काही पक्षी नाही आले. तर आम्ही सगळेजण जमलो होतो सकाळीच कामाला. मी सकाळी स्वयंपाक बिपाक आवरून घेतला आणि आम्ही शेडमध्ये आलेलो आहे आता. पोरांना अजून सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे पोरं पण आलेत, आम्ही पण आलो दोघं पण. आम्ही सगळेजण हे काम करून आता उरकून घेणार आहे आणि बघणार आहे पिल्लांची वाट आज येतील का उद्या येतील, आता सांगता येत नाही. त्याच्यामुळं आमची लगबग चालू आहे सगळ्यांची. 2 दिवस पोरांना सुट्ट्या आहेत, तर त्यांना पण आम्ही कामाला लावलेलं आहे. आणि जरी घरी असले ते तरी पण त्यांचं काही ना काहीतरी काम चालूच असते. तर हा आमचा मोनू <laughs> मोनू म्हणत होता मला व्हिडिओमध्ये घेऊ नका, कारण त्याला लय लाज वाटते आणि त्याला दाखवतच नाही आम्ही, कारण तो म्हणतोय मला घेऊच नका, तो डायरेक्ट म्हणतोय नकोच मला. तर हा आमचा सोनू आणि मोनू दोघंजण काम करू लागतात आम्हाला. मन्या हा तर काही कामाचा नाही, पण बिनकामाचा आहे, नुसता इकडून तिकडून लुडबुड करतो आणि जे काम आम्ही केले ते पण उधळून ठेवतो सगळे, तूस बीस सगळा पालथा करून टाकीतो, भांडे सगळे गोळा करून ठेवतो. आणि पार्टिशन वगैरे मगाशीच त्यांनी पाडले होते, आम्ही सगळे उभे करून ठेवलेत परत. पण तो काही ऐकत नाही, तो परत पण तिथं सिलिंगमध्ये येऊनच बसलाय. तर असं करता करता आमची ही तयारी झाली. मनूची मोनूची मस्ती चालू आहे इथं. मन्या काही बाहेर जायला तयार नाही, आम्ही त्याला बाहेर नेऊन सोडलं, पण तो परत पण आतमध्ये येऊन बसला आता एका जागी, तो काही बाहेर जायला तयार नाही. असं करता आमची तयारी आता ही पूर्ण होणार आहे. आम्ही आता घरी थोड्या वेळाने जेवायला जाणार आहे. जेवण खाऊन आम्ही बसणार आहे आता थोडं, बघू मग पक्षी कधी येतात. दुपारचा वेळ झाली रे, सगळं काम उरकलेलं आहे आता. आता आम्हाला घरी जायचं आहे. काम आमचं उरकून झालेलं आहे आता सगळं.
तर आम्ही दुपारी आता खायला, दुपारी जेवणानंतर नाश्ता करायला थोडीशी आम्ही चिवडा घेतला होता. पण चिवडा रेग्युलरचा खाऊन खाऊन दिवाळीमध्ये कंटाळा आला होता, म्हणून आता आम्ही थोडंसं नवीन ट्राय करणार होतो आज. तर आम्ही हा प्रयोग केला आज. टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर चिरून आपली ओली सारखी मस्त चिवडा बनवला आणि खायला घेतला. आणि कितीही सावध राहिलं ना तरी काहीतरी अडचण येतेच, तशीच आम्हाला पण अडचण आली होती. आता हा गॅस आमचा संपला होता, तर आम्ही सिलेंडर आणून ठेवलं होतं, पण ते सिलेंडर काही बसतच नव्हतं. ते सिलेंडरचं ते वरचे पाईप बसतच नव्हतं त्याला सिलेंडरला. पण हा स्वयंपाक करायचा होता मला, दुपारीच मासे आणून ठेवले होते चटणी, तर मी स्वयंपाक केला आणि आता माझा स्वयंपाक सिलेंडर आणल्यानंतर चालू झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.